प्रत्येकाने जर शेती केली तर BharatAgri App वापरलंच पाहिजे आणि त्यानुसार जर शेती केली तर शंभर टक्के त्याच्या उत्पन्नात वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. मी बाबासाहेब शिवाजी जगताप, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे दहा एकर शेती आहे. जसं मी ॲप वापरायला लागलो तेव्हापासून कमी खर्चात जास्त उत्पादन हे BharatAgriने मला शिकवून दिलं. जसं प्रत्येक आजारावर वेगवेगळे डॉ डॉक्टर येतं, तसे त्यांच्या प्रत्येक पिकासाठी वेगवेगळे डॉक्टर येतं. आपल्या पिकात काय रोग आहे तो आपल्याला समजू शकतोय. त्यांनी सॅटेलाईटमध्ये जोडून दिलं, कांदा पिकाची सर्व्हिस चालू केली आणि त्यानुसार मी गेली. मला इतर शेतकऱ्यापेक्षा माझं पीक चांगलं दिसू लागलं. त्यांची सर्व्हिस वेळोवेळी, त्यांचे व्हिडिओ कॉल ह्या मार्गदर्शनाने माझ्या उत्पन्नात वाढ झाली. पूर्वीची शेती आणि आता BharatAgri App वापरल्यामुळे केलेली शेती यात भरपूर फरक आहे. ॲपचा वापर केला त्यामुळं कमी दिवसातसुद्धा पीक चांगले येते, कमी खर्चामध्ये पीक चांगले येते. मी प्रत्येक पिकासाठी BharatAgri वापरणार.